दोन समाजामध्ये मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे. ओबीसी समाज आणि मराठा समाज या दोन समाजामध्ये जातीय विष पेरण्याचं काम जे काल एका सभेमध्ये घडलं, त्या सभेमध्ये या बीड जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी श्री धनंजयजी मुंडे साहेब असतील, त्यांच्यावरती जी एकेरी भाषा ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील या ठिकाणी बोलत होते, घरात घुसून मारण्याची भाषा करत होते, त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रमुख भूमिका, प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो आहोत.
काय इशारा असेल, काय इशारा असेल?
या ठिकाणी शासन आणि प्रशासन, कायदा सुव्यवस्था आहे, हा देश चालतो भारतीय संविधानावरती. ज्याप्रमाणे त्यांना अधिकार आहेत त्याप्रमाणे आम्हाला देखील अधिकार आहेत. आज समाजाच्या जर तुम्ही बघायला विचार केला तर संपूर्ण समाज हा भयभीत झाला आहे. जाती जातीमध्ये आज विष पेरायचं काम ज्या काही लोकांनी केलं तर त्या लोकांवरती झोपडपट्टी कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत. दोन समाजामध्ये ज्याप्रमाणे विष पेरायचं काम केलं, जातीय दंगली घडवण्याचं काम केलं, त्या लोकांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत. अन्यथा संपूर्ण ओबीसी समाज असेल, संपूर्ण ओबीसी समाज, वंजारी समाज मोठ्या ताकदीने या बीड जिल्ह्यामध्ये आक्रमकतेचं आंदोलन करेल. याला सर्वस्व जिम्मेदार प्रशासन असेल. उद्या होणाऱ्या हानीला किंवा उद्या होणाऱ्या कुठल्याही घटनेला आम्ही जबाबदार राहणार नाहीयेत. कुठल्याही गोष्टीचा एक अंत असतो. गेली एक वर्षभर झालं काय चाललं ह्या ठिकाणी? माणसावरती माणसं घालण्याचं काम तुम्ही दोघं तिघं जण करत असाल तर आता समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पूर्ण समाज या ठिकाणी रस्त्यावरती आहे.